हां चल वाजव.
क ल ल आ म म अ अ अ म आ आ आ ल
म्हणा. टाळ्या वाजवा. ए याच्या पाठीमागा चला वाजवा.
क
म्हणा क ल आ.
ल आ म ल
ह्याच्या मागून म्हणा हां.
ल
नाही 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 नाही.
अ अ म आ आ आ ल
अ अ ल छान टाळ्या वाजवा. हं, म्हण.
क क ल ल आ आ म म अ अ अ अ म म आ आ आ एम अ ल
हा ते काय ते ते ते.
आ आ ल ल
हा सूरज हा चल वाजव.
क ल ल आ आ म म आ अ अ अ म आ आ आ ल
म्हणा. छान टाळ्या वाजवा. आता आयान वाचत आहे. हम्म, चला वाजवा.
क क ल ल आ म म अ अ म
म म म्हणायचं मा नाही म.
म आ आ आ ल
छान टाळ्या वाजवा. लागली हां चला वाजवा.
क क ल ल आ म म अ अ म आ आ आ ल
छान टाळ्या वाजवा. आता आलेला आहे श्रद्धा हां.
क ल ल आ आ म म अ अ म म आ आ आ ल
छान टाळ्या वाजवा. पुढं सर हां वाच.
क ल ल
क. इथं वाजव कशी आवाज येते.
ल आ म म अ अ म आ आ आ ल
सांगू नको. छान. बघा कशी मस्त असते. वाजव वाजव. म्हणा.
ल ल आ आ म म अ अ म म आ आ आ ल
छान. ती आलेली आहे पेटी वाजवायला.
क
म्हणा.
ल
बरोबर आहे ल.
आ
आ.
म
म. हे सांगू नको तेच त्याला येते ना त्याला.
आ अ
अ अ अ अ. अच अच अच.
आ अ म अ
नाही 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 नाही.
आ आ आ ल.
हां छान. टाळ्या वाजवा.